हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि माझे व्हिडिओ बघत असाल. मी पण आत्तापर्यंत मस्तच होती, पण ही एक बातमी मिळाली, एक अपडेट कळली आणि मला देखील धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी देखील ही माहिती मी लगेचच तुम्हाला शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. माहिती आहे तुम्हाला ही माहिती ऐकून धक्का बसणार आहे, पण ही माहिती तुम्हाला कळणं गरजेचं आहे, त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल, आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे घेऊन झाले असाल, तर आता थोडंसं तुम्हाला लाडक्या बहिणींना टेन्शन येण्यासारखं धक्कादायक बातमी आहे, म्हणून लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. पण व्हिडिओला सुरुवात मित्रांनो, मला धक्का बसलाय, मला माहिती कळली, पण मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ बनवायला घेतला. तरी तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोडं टेन्शन देणारी बातमी आहे, पण काळजी करू नका, माहिती पूर्ण समजून घ्या, ह्यातनं रस्ता नक्की निघेल. तर लाडक्या बहिणींना सर्वात मोठा धक्का आता बसणार आहे. 2100 रुपये देताना महायुती सरकारचे नवीन नियम काय आहे ही अपडेट आज मी तुम्हाला या बाबतीत संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता लाडक्या बहिणींना जो 2100 रुपयाचा हप्ता वाटप होणार आहे त्यासाठी जे काही नवीन नियम आहेत ते लागू होणार आहेत. ते कोणते नियम आहेत? महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक टर्निंग पॉइंट ठरली आहे. या योजनेमुळे महायुतीला लोकसभेला पाठ फिरवलेल्या जनतेने पुन्हा सत्तेच्या बाकावर बसवले, पण अद्यापही सरकार स्थापन झालेले नाही. तसेच महिलांना 2100 रुपये खात्यात कधी जमा होणार, म्हणजेच महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या योजनेतील 6व्या हप्त्याची महिलांना प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. मतदान 20 नोव्हेंबर रोजी झालं असून 23 तारखेला निकाल देखील लागला. निकालानुसार जनतेने कौल महायुतीच्या बाजूने दिला. भाजप राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला आहे, त्यामुळे सत्ता स्थापनेचा मार्ग महायुतीचा सोपा झालेला आहे. महायुतीची शपथ 5 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. तर महायुतीची जी शपथ आहे मुख्यमंत्री पदाची ती 5 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेणार हे अजूनही निश्चित झालेलं नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला निकाल जाहीर झाला, परंतु अद्यापही प्रश्नचिन्ह आहे की मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार तरी कोण. आणि तुम्हाला माहिती आहे जोपर्यंत सरकार सत्तेवर येत नाही तोपर्यंत तरी असे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आपल्या खात्यात येणार नाही. तर जे कोणी तुम्हाला व्हिडिओ बघताय तुम्ही, 2 तासांनी पैसे येणार, 4 वाजता पैसे येणार, उद्या पैसे येणार, तर मित्रांनो जेव्हा सरकार स्थापन होईल, मुख्यमंत्री साहेब खुर्चीवर बसतील, त्यानंतर निर्णय होईल की पैसे किती तारखेला आणि कोणाला आणि किती द्यायचे.
तर मित्रांनो, अशा अफवांना बळी पडू नका, अशा व्हिडिओंना इग्नोर करा. तर आता ते कडक नियम कोणते ज्याच्यामुळे मला धक्का बसला आणि मी लगेचच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलाय. तर आता ज्या महिलांना 2100 रुपये मिळणार आहे त्यांच्यासाठी कडक नियम आलेले आहेत. ते कडक नियम कोणते हा प्रश्न पडलाच असेल तर लगेचच उत्तर देऊन टाकते तुम्हाला. तर या योजनेसाठी अर्ज केलेल्या महिला म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेली महिला जी असेल किंवा अर्ज करून पैसे देखील घेतलेली महिला असेल, तिचे पती आयकर कर भरता का, म्हणजे इन्कम टॅक्स भरतायत का, तर नाही मिळणार तुम्हाला 2100 रुपये. आता जो डिसेंबरचा हप्ता आहे, जर तुमच्या घरात तुमचे पती किंवा मुलगा इन्कम टॅक्स भरताय तर तुम्हाला 2100 रुपये नाही मिळणार. लाभार्थी लाडक्या बहिणीकडे चारचाकी वाहन आहे का? तुमच्या घरात कार असेल आणि तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आणि 21 आतापर्यंत 1500 रुपये घेतायत, तर आता मात्र तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता नाही मिळणार. एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेत का? एकाच घरात राहता तुम्ही, एकच कुटुंब आहे, दोन जावांनी अर्ज केलाय, त्यात सासूनी पण अर्ज केलाय, त्यात नंदेने पण अर्ज केलाय, तर असं काय आहे का? तर 2 पेक्षा अधिक महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या योजनेसाठी विधवा निराधार योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात का? जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या संजीव गांधी म्हणा, PM किसान म्हणा, निराधार योजना म्हणा, कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल ज्याचे पैसे तुम्हाला 1500च्या वर मिळत असतील, तर लाडक्या बहिणीचे आता पुढचे पैसे तरी नाही मिळणार तुम्हाला. तर ह्यापैकी एक जरी गोष्ट असेल, तुम्ही एक जरी गोष्ट तुम्ही करत असाल किंवा एका जरी गोष्टीत तुम्ही पात्र होत असाल तर पुढचा एकही हप्ता तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला पुढचा एकही रुपया मिळणार नाही, डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार नाही. तर हीच होती धक्कादायक बातमी, म्हणूनच मी तुमच्यासाठी मित्रांनो लगेचच व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, माहिती गोळा करावी लागते, माहिती काढावी लागते, शोधावी लागते आणि ही माहिती काढल्यानंतर स्क्रिप्ट बनवावी लागते. हे बघा, अशा स्क्रिप्ट असतात, हे बघा. तर अशा स्क्रिप्ट बनवावे लागतात, नंतर व्हिडिओ स्क्रिप्ट बनवल्यानंतर व्हिडिओ बनवावा लागतो, नंतर व्हिडिओची एडिटिंग येते, मग थंबनेल येतो, त्यानंतर व्हिडिओ अपलोडिंग होतो. मित्रांनो, खूप मेहनत लागते, म्हणून तुम्हाला म्हणते मी, तुम्ही मोबाईल घेता, स्क्रोल करता, सोडून देता. एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला का तुम्हाला खिशातनं पैसे द्यायचे? फ्री आहे ना सर्व, मग करा ना एक लाईक एक सबस्क्राईब तुमच्या या बहिणीसाठी. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण आणि झक्कास माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.